घेईन जीव बाबा तुमचा तो दोर घेऊ नका, जीव देऊ नका बाबा जीव देऊ नका. तुम्ही गेल्यावर बाबा काय करीन आई, संसाराच्या रथाला चाक एक नाही. कुंकवाला तिच्या बाबा असं पुसू नका, जीव देऊ नका बाबा जीव देऊ नका. थकलेल्या आजीची कोण करीन सेवा, कोण आणीन सांगा बाजारी मेवा. घरकुलाची शोभा बाबा अशी मोडू नका, जीव देऊ नका बाबा जीव देऊ नका. खाऊसाठी सुद्धा बाबा रुसणार नाही, तुमच्या मिठीची सर कशालाच नाही. विषाच्या त्या प्याल्याला हाती घेऊ नका, जीव देऊ नका बाबा जीव देऊ नका. ताईच कन्यादान कोण करीन बाबा, कशी येईन सांगा लग्नाला शोभा. मांडवाची शोभा बाबा अशी मोडू नका, जीव देऊ नका बाबा जीव देऊ नका. कष्ट करू बाबा आपण सारे मिळून, नाव कमावीन बाबा खूप शिकून. पाठीवरचा हात बाबा असा काढू नका, जीवा देऊ नका बाबा जीव देऊ नका. जीव देऊ नका बाबा जीव देऊ नका.